काल कोल्हापूर, अकोला जिल्ह्यात मुसळधार पाऊस झाला तर सोलापूर, पुणेसह इतर जिल्ह्यात पावसाच्या तुरळक सरी कोसळल्या. आज देखील राज्याच्या अनेक भागात मुसळधार पाऊस होईल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. आज रविवार 7 जुलै उजनी धरणाचे सकाळी 6 वाजेचे अपडेट्स आलेले आहेत. यामध्ये उजनी धरणात सध्या किती क्युसेकनं पाणी जमा होत आहे, तसंच उजनी धरणात किती पाणीसाठा जमा झालाय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. सकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये 4184 क्युसेकनं पाणी जमा होत आहे. उजनी धरणात ही आवक दौंड मार्गे येते. काल सकाळच्या तुलनेत आज आवकमध्ये वाढ झाली आहे. काल सकाळी उजनी धरणात 3031 क्युसेकनं पाणी जमा होत होतं. सध्या उजनी धरणात 42.83 TMC पाणीसाठा जमा झालाय. यात उपयुक्त पाणीसाठा हा -20.83 TMC इतका आहे. उजनी धरण सध्या -38.88% आहे. उन्हाळ्यात निचांकी उणे 60% पोहोचलेले उजनी धरण आता उणे 39% आलंय. पावसाळा सुरू होऊनही अद्याप समाधानकारक पाऊस झालेला नाहीये. असं असलं तरी उजनीमध्ये संथ गतीनं आवक येत आहे. ही दिलासादायक बाब आहे. आतापर्यंत उजनीत 12 TMC पाणी जमा झालंय.